सिन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी प्रभाग क्रमांक पाच मध्ये मोठ्या जनसमुदायासह प्रभाग प्रचार दौरा पार पाडलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रभाग क्रमांक पाच अ चे उमेदवार उदय प्रभाकर गोळेसर आणि महाविकास आघाडीतील प्रभाग क्रमांक पाच ब च्या काँग्रेसच्या उमेदवार तहरीन साजिद खतीब यांनी संयुक्तिक प्रचार करत मोठा परिसर प्रचाराने पिंजून काढलाय. प्रभाग क्रमांक पाच मधील जाखडी गल्ली, शेटे गल्ली, परदेशीवाडा, कुंभार गल्ली, परीट गल्ली, गणेश चौक या परिसरात उदय गोळेसर आणि तहरीन खतीब यांचा प्रचार दौरा संपन्न झाला. स्थानिक निवडणुकीचा विचार करता प्रभाग क्रमांक पाच हा एकमेव असा प्रभाग आहे जिथे वेगळ्या पक्षांचे दोन उमेदवार आघाडीच्या माध्यमातून एकत्रित उमेदवारी करत आहेत. प्रभाग क्रमांक पाच अ या जागेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उदय प्रभाकर गोळेसर मशाल या चिन्हावर निवडणूक लढत आहेत, तर प्रभाग क्रमांक पाच ब मधून तहरीन साजिद खतीब या काँग्रेसकडून हाताचा पंजा या निशाणीवर निवडणूक लढवत आहेत. दोन्ही उमेदवार स्थानिक पदाधिकारी, समर्थक आणि कार्यकर्ते यांच्यासह हा प्रचार दौरा संपन्न झाला आहे. यावेळी ठिकठिकाणी उमेदवारांचे औक्षण करून स्वागत होत असल्याचं बघायला मिळालंय. सोबतच घर भेटींमध्ये उमेदवारांचे शुभेच्छा सत्कारही केले जात होते. या प्रभाग प्रचार दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर उपस्थितांनी SCNnews सोबत संवाद साधला आहे. मयूर जाधवसह कृष्णा कांदे, SCNnews, Sinnar.
नमस्कार. सिन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तीस संदर्भात प्रभाग क्रमांक पाच अ आणि पाच ब साठी मी उदय प्रभाकर गोळेसर आणि माझ्याबरोबर तहरीन खतीब भाभी या पाच ब मधून उमेदवारी करत आहे. या निवडणुकीच्या संदर्भात आपल्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये आज घरोघरी कौटुंबिक भेटीसाठी प्रचार फेरी जाखडी गल्लीपासून तर गणेश चौक, कुंभार गल्ली, त्याचबरोबर तानाजी चौक या परिसरामध्ये आपण या ठिकाणी करत आहोत. तर या परिसरामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला भेटत आहे. तर या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो की राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली मी उदय प्रभाकर गोळेसर आणि तहरीन भाभी खतीब या या प्रभागामध्ये उमेदवारी करत आहोत. माझी निशाणी मशाल आहे आणि तहरीन भाभी खतीब यांची निशाणी पंजा आहे. त्याचबरोबर अध्यक्षपदासाठी आपले पिटू काका चोथवे हे उमेदवारी करत आहेत. आपण सर्वांनी या उमेदवारीला अनुमोदन द्यावं. मागील पाच वर्ष प्रणालीताई गोळेसर यांच्या माध्यमातून आपण नगर परिषदेमध्ये प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला, त्याचाच परिपाक म्हणजे आज आपल्याला सर्व प्रभागातून नागरिकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय तो याची पा-, कामाची पावती आपल्याला मानता येईल. तर एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.